शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहात सर्व? मजेत ना? तर आज सकाळची आपली सुरुवातच झालेली आहे आपल्या शिवणकामाच्या तयारीने. आधी सगळे फॉल आणि अस्तर मी खरेदी करायला बाहेर दुकानात गेलेली आहे आणि माझ्याबरोबर वेद आलेला आहे.
एक ग्रे कलरचा आणि त्याच्यावर थोडंसं कापड कापून ठेवेले बा मी.
हे दोन्ही द्यायचे ना?
हा, ते दोनच द्यायचे.
काय करायचंय?
तो हा तो तो कलरचा. आणि एक किलो पोह्याची पिशवी. कामं चालूच आहे. तर हा आहे आमच्या घराचा आजूबाजूचा परिसर. तर हे बघा, खूप छान वाटतं, सकाळीच मस्त वाटतं. इकडं घरं पण आहेत. तर आज आम्ही आलेलो होतो किराणा घ्यायला. किराणा पण घ्यायचा होता, फॉल पण घ्यायचे होते, अस्तर घ्यायचे होते. तर अस्तरचं दुकान उघडं नव्हतं, फॉल आणलेले, किराणा पण आणलेले. तर हे बघा, किराणा घेऊन आलेले मी. तर तेल, पिशव्या, तेलाच्या पिशव्या, पोहे, कपड्याची पावडर, तांदूळ, गूळ, बराचसा किराणा आणायचा होता. किराणा पण आणलेले. तर हे बघा, बिस्किट पुडे, अजून एक बॅग शेंगदाणे, रवा. तर असा किराणा आणायचा होता. तर आपल्याला पातळ भाजीसाठी क उन्हाळ्यात छान लागते असे कडधान्य. चवळी पण आणलेले. तर एवढा किराणा आणायचा होता, तर किराणा घेऊन आलेले मी. अस्तरची दुकान उघडी नव्हती, त्याच्यामुळे अस्तर आणलं नाही, फॉल घेऊन आलेले. तर मला करायचा आहे पोहेचा नाश्ता आणि आज बटाट्याचे पापड पण करायचे आहे. तर चला मग आता आपण आधी नाश्ता करून घेऊ, तोपर्यंत बटाटे उकडायला टाकते मी. चला, मी इथे ठेवलेले कढई तापायला. तर आपल्याला पोहेचा नाश्ता करायचा आहे. तर आता मी मोहरी टाकून घेते मी. मी पोह्यांना जिरे नाही टाकत आहे. बऱ्याचशा जणांचं ऐकलेले आहे का पोह्यांना जिरे चांगले नाही लागत, म्हणून मी जिरे नाही टाकत, मोहरी टाकते. तर इथं कांदा पण टाकून घेते परतायला. तर अजून आज आपल्याला बटाट्याचे पापड पण करायचे, पण पहिले सकाळी नाश्ता करून घ्यावं म्हटलं. तर मस्त आता कांदा गुलाबी होत आलेला आहे. इथं मस्त बटाटे आता परतून झालेला आहे. तर आपण हळद टाकून घेऊ. तर आज आलू पोहे करणार आहोत आपण. आणि मी आता बटाटे पण उकडायला टाकलेले होते. आपल्याला बटाट्याच्या पापड्या पण करायच्या आहेत. तर पोहे आधी सुट्टे करून घेतलेले होते, मोकळे करून घेतलेले होते.
तर आम्हाला पोहे सगळ्यांना खूप आवडतात आणि आज कृष्ण दादाची पण तब्येत बरी नाही आहे, तर त्याला पण सकाळीच आज गोळ्या ते घ्यायचे, औषध घ्यायचं आहे. तर पहिले नाश्ता. तर मस्त पोहे परतत आलेले आपले. कोथिंबीर टाकून घेऊ आपण आधी. कोथिंबीर धुवून टाकली होती मी आणि ज्यावेळेस कोथिंबीर धुवून ज्यावेळेस टाकतो आपण त्यावेळेस असे मऊ छान पोहे होतात. तर इथं पोहे परतून झालेला. मी कमी गॅसवर वाफ काढून घेते पोह्यांसाठी. तर इथं तोपर्यंत पोहे वाफूस तर आपण खोबरं किसून घेऊ. पोह्यांवरती खोबरं टाकून खूप छान लागतं. आज नेमकं लिंबू नाही आहे, तर आज बाजार आहे, लिंबू शिल्लक नव्हतं. मस्त झालेत पोहे बरं का. हे बघा किती नरम झालेत आणि छान कलर पण आलेले आहेत पोह्यांना. तर आपण डिशमध्ये काढून घेऊ. इथं आपली आता मस्त पोह्यांची डिश तयार झालेली आहे. सगळ्यांना भुका लागलेला आहे. आता सगळेजण नाश्ता करणार आहे. तर इथं मी पाच किलोच्या पापड्या करणार आहे. तर बटाटे पाच किलो उकडायला टाकलेला आहे आणि एक किलो साबुदाणा घेतलेला आहे. आता भाजून घेते, भाजून आणि पीठ करून घ्यायचं आहे, बारीक चिकन दळायचं आहे. तर हे बघा आता मस्त भाजत आलेले साबुदाणा आपला. आता बटाटे मस्त छान उकडलेले होते. तर आता मी एक एक बटाटा काढून घेते. थंड करायला ठेवू थोडा वेळ आणि आपण साबुदाणा दळून घेऊ तोपर्यंत.
इथं बटाटे उकडून थंड करून घेतलेले आहे आणि आता त्याचे आपण सालटे काढून घेऊ आणि मग त्याच्यानंतर बटाटे आता आपण किसून घेतलेले आहे.
इथं साबुदाण्याचं पीठ मी एकदम चिकन दळून घेतलेलं होतं आणि इथं हिरव्या मिरच्या मी बारीक करून घेतलेल्या होत्या. लाल मिरच्या माझ्याकडे शिल्लक नव्हत्या, तर हिरव्या मिरच्यांचा ठेचा करून घेतलेला आहे. इथं आज मिस्टरांना उपवास होता तर खिचडी परतवते मी आणि पापड्या पण तळून काढलेले आणि वे वेडे पण बटाट्याचे तळलेले. आणि ज्या पद्धतीने मी तुम्हाला आज बटाट्याचे पापड दाखवते त्याच पद्धतीने केलेले होते, आधी पण केलेले होते आणि आता दाखवते तुम्हाला कसे पापड झालेले ते मी तुम्हाला तळून दाखवते ते. बघा इथं मी खिचडी परतवते आता.
हे बघा इथं वेडे केलेले होते मी, तर एकदम असे खुसखुशीत झालेले. आणि बटाट्याचे पापड पण हे बघा तळून दाखवलेले मी तुम्हाला. केवढा पापड फुलला आहे आणि एकदम असा म-, मस्त कुरकुरीत झालेले आहे बघा, कडक नाही काही नाही. तर तुम्ही पण ह्या पद्धतीचे पापड करून बघा एकदा, म्हणजे मग तुम्हाला पण अशाच पद्धतीचे पापड छानपैकी होतील तुमचे पण मस्त. तर सोनू काय करतोय? सोनू इथं आपला सोनू हे बघा, त्याला पापड खायचे होते, तर मग आलाय पापड खायला. हरे कृष्ण, हात जोडून म्हणायचं हरे कृष्ण, इकडं बघ हरे कृष्ण.
हरे कृष्ण, हरे कृष्ण,
तर इथं आपण उकडलेले बटाटे होते ते किसून घेतले चांगले बारीक करून आणि त्याच्यामध्ये भाजून दळलेला साबुदाणा चांगलं बारीक करून घेतलेला तो त्याच्यात मिक्स करून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर मिरची जी आहे ती आपण दळून घेतली. जर तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर तुम्ही जिरे पण मिरचीबरोबर दळू शकता. जर नसेल चालत तर तुम्ही मग मिरची फक्त मिरचीचं कूट करून ठेचा करून टाकायचा आणि वरून चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित प्रकारे चांगलं हे पीठ मळून घ्यायचं. एकदम एकजीव करायचं चांगलं ते साबुदाण्याची पिठी आणि उकडलेले बटाटे, हिरवी मिरचीचा केलेला बारीक ठेचा, हे सगळं चांगलं एकजीव करून मळून मळून घ्यायचं. जेवढं आपण चांगलं पीठ मळू ना, गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे पीठ मळताना त्याच्यामध्ये. आणि अशा प्रकारे हे बघा मी कशी मळते त्या पद्धतीने एकदम छान मळून घ्यायचं पीठ. आणि मग पापड करताना मशीनमध्ये ना असं एकदम सॉफ्ट पापड येतो, अशा गुठळ्या नाही राहत. एकदम असं तुपाचा हात लावून तुम्ही थोडंसं मळलं तरी चालेल. आणि हे बघा अशा प्रकारे हे पीठ मी मळून मळून घेतलेलं आहे. साबुदाणा आणि उकडलेले बटाटे, हिरवी मिरची पूर्ण एकजीव करून त्याच्यात कुठल्याही प्रकारची काही गुठळी ठेवलेली नाही आहे आणि आपलं हे पीठ पापड करण्यासाठी तयार झाले आहे. आता मी इथे स्टीलच्या चाळणीला आहे ना तुपाचा हात लावून घेतला आणि मळलेलं पीठ आहे त्याचे हे छोटे छोटे उंडे आता आपण या पिठाच्या चाळणीवर आपण ठेवणार आहोत. कारण आता आपल्याला हे पीठ उकडायला ठेवायचं आहे, शिजायला ठेवायचं आहे. आणि कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर आता आपण ही चाळणी ठेवणार आहोत. हे बघा आता अशा प्रकारे कुकरमधलं पाणी गरम झालं, उकळी आली, मग आपण ही चाळणी ठेवून कुकरचं झाकण बंद करून घेतलेलं आहे. आणि पापड उ-, पीठ उकडून झाल्यानंतर आपण त्याच्या अशा प्रकारे उंडे करून घेणार आहोत, लाट्या बनवून. आणि मग एक जण दाबायला आणि एक जण टाकायला, असे आपले हे उपवासाचे बटाट्याचे पापड तुम्ही या पद्धतीने करून बघा, पापड एकदम खुसखुशीत होतात आणि खूप सुंदर, अगदी तोंडात टाकलं की विरघळतो. हे बघा आपले पापड अशा प्रकारे तयार झालेले आहे आणि तुम्ही पण नक्कीच या पद्धतीने बटाट्याचे पापड उपवासाचे करून बघा.
तर आत्ताशी आज फायनली माझं दुपारचं काम आवरून सगळं झालेलं होतं. आता मी आलेले आपल्या पार्लरकडं आणि शिवणकामाकडं. तर संध्याकाळपर्यंत मला एक ब्लाऊज द्यायचा होता. तर आज बाजार पण आहे आणि बाजारला पण जायचं आहे. आज पुन्हा बटाटे ते आणायचे होते. तर हे बघा, तर आत्मानंद आणि कृष्णदादा खेळतोय बाहेर आणि त्याला पण बरं वाटत नव्हतं. त्याला गोळ्या औषधं काल डॉक्टरकडं घेऊन गेलो होतो. तर उन्हाचंही खेळत आहेत इकडं. आणि त्या तिथं मांजरीचं पिल्लू होतं, तर ते शेडमध्ये ठेवलेलं होतं वेदनी लपून. तर वेदला खूप मांजरीचं पिल्लू आवडतं. त्याने घरात कोणालाच सांगितलेलं नव्हतं, तिथं लपून ठेवलेलं होतं. आणि आता बघा तिथं बघता येते काय आहे तिथं.
ती आमची आमची किट्टू आहे ती.
तुमची किट्टू आहे, किट्टू आहे तुझी आणि बाईची किट्टू आहे.
माझी किट्टू आणि भाईची.
तिला खायला दिलं का काही?
मग दूधच नाही देते तर काल ना
दूधच नाही दे. नको, मी नाही हात लावणार तिला. भाई कुठे गेला?
तू तिकडे.
भाई गेलेले उन्हाचा त्याच्या मित्राकडे. आणि तू चल ना घरामध्ये, तिला हात नको लावू, आई बोलते ना. ती बघ कशी बघती ती तुझ्याकडं.
मग ती आमची पाल्याला म्हणून पावलायली.
तर रात्रीपासनं इथं भाईनी लपून ठेवलेली होती मांजर. तिला इथं गपचूप दूध आणून देतो, चपाती आणून देतो, है ना?
चपात चपातीने दिली.
बरं वाटतं का दादा तुला? जायचं मग बाजारला? कृष्ण दादा आणि मी दोघं जण आम्ही स्कूटीवर जाऊन बाजार करून येणार आहे. तर थोड्या वेळाने निघणार आहे. उन्हाचं जाऊ नको आत्मानंद. आम्ही बाजारातून टरबूज आणलेले होते आणि थंड करायला ठेवलेले आहे. आता इथं टापामध्ये टाकून ठेवलेले मी. तर आमचा बाजार झालेला आहे. तर आजच्यासाठी एवढंच. पुन्हा भेटू आपण अशाच छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.